Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
महाराष्ट्रामध्ये सध्या विधानसभेची निवडणुकीचं वातावरण आहे आणि ही निवडणूक महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर अत्यंत महत्त्वाची अशी पहिली निवडणूक आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी अनेक दिग्गज नेते स्वर्गीय बाळासाहेब देसाई, वसंतदादा, राजाराम बापू, यशवंतराव मोहिते यांना बरोबर घेऊन या महाराष्ट्राचे असे अत्यंत समृद्ध, संपन्न आणि सुसंस्कृत अशा विचारावर उभा केलेला महाराष्ट्र आहे. आज या महाराष्ट्राची अवस्था जर बघितली तर यासाठी या राज्याची स्थापना झाली का अशी शंका वाटावी अशी परिस्थिती आहे. न भूतो न भविष्यती या पद्धतीचं वातावरण जे निर्माण केलं आहे गेल्या अडीच तीन वर्षामध्ये महायुतीनं, भ्रष्टाचाराचा भरमासूर भस्मासूर असेल किंवा अत्यंत काही वाईट पद्धतीचं वातावरण शेतकऱ्याच्या बाबतीत असेल, शेतकऱ्याची आत्महत्या असतील, शेतीभावाचे हमीभाव असेल किंवा इतर काही हे असेल, शैक्षणिक परिस्थिती असेल, कामगारांचा विषय असेल, या सगळ्या बाबतीमध्ये सरकार पूर्णपणे अपयशी ठरलं आहे. आणि म्हणून राष्ट्रीय पातळीवरती काँग्रेसनं इंडिया आघाडीची स्थापना केली आणि राज्य पातळीवरती महाविकास आघाडीच्या स्थापनेतला संस्थात्मक घटक म्हणून काँग्रेसची पक्षाची भूमिका आहे. आज या राज्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निवडत असताना काँग्रेस पक्षानं महत्त्वाची भूमिका बजावलीच, परंतु सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे, त्याच्यानंतर राहुल गांधी, राज्य पातळीवरती प्रदेशाध्यक्ष पटोले, आमचे नेते आदरणीय डॉक्टर विश्वजित कदम साहेब, या सगळ्यांनीच अत्यंत ताकदीची उमेदवाराची निवड केली आणि आम्हाला सगळ्यांना या उमेदवारांना निवडून आणण्याची जबाबदारी आमच्यावरती सोपवली. आमची ही जबाबदारी आहे की काँग्रेसचा उमेदवार असेल किंवा घटक पक्षाचा उमेदवार असेल, प्रामाणिकपणे त्याचं काम करणं आणि त्याला प्रचंड मताने निवडून आणणं. आणि हे सगळे उमेदवार विजयी झाले, मेजॉरिटी झाली तरच आमचं सरकार येणार आहे. ही भूमिका प्रामाणिकपणानं राबवायचं आम्ही ठरवलं आहे. वाळवा तालुक्यामध्ये आम्ही सगळं सर्वजण एकसंघपणाने काम करत आहोत. जयंत पाटील साहेब जे इथं महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागं प्रामाणिकपणानं आणि ताकदीनं आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे आहोत आणि त्यांचं पूर्वीचं लीड होतं त्यामध्ये अधिक भर कशी पडेल या दृष्टीने आमचं काम राहील.
वाळवा तालुक्यामध्ये वेगळी भूमिका वर्तमानपत्रामध्ये किंवा अन्य ठिकाणी कुणी मांडली असेल तर ती पूर्णपणे चुकीची आहे, कारण असा अधिकार पक्षाने कुणालाही दिलेला नाही. त्यामुळे वेगळी भूमिका कुणीही घेऊ नये, अजूनही दुरुस्ती करावी आणि सगळ्यांनी मिळून आघाडीच्या उमेदवाराचं काम करावं अशी माझी त्यांना मनापासून विनंती राहील, अगदी कळकळीची विनंती राहील. कारण अटीतटीची ही निवडणूक आहे, आपण सगळ्यांनीच अत्यंत प्रामाणिकपणाने ह्या याच्यामध्ये योगदान दिलं पाहिजे.
मी इस्लामपूर शहर काँग्रेसचा अध्यक्ष. आम्हाला प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, आमचे नेते विश्वजित कदम साहेब यांनी आघाडी धर्म पाळण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आम्ही सूचनाप्रमाणे आम्ही काम करतोय. इथं कुणी बाईट्स दिल्या, कुणी काय केलं तर त्याच्याकडे कुणी लक्ष देऊ नये. ते पदाधिकारी पण नाहीत आणि विना जे पदाधिकारी नाहीत त्यांनी बाईट्स देणं हे चुकीचं आहे. आणि आम्ही सर्वजण दादांच्या नेतृत्वाखाली, माईंच्या याच्याखाली आम्ही इस्लामपूर शहर तालुका काँग्रेस सगळे मिळून जयंत पाटील साहेबांचंच काम करतोय आणि जयंत पाटील साहेबांसाठी आम्ही राष्ट्रीय काँग्रेस म्हणून पूर्ण प्रचारात भाग घेतलेला आहे आणि त्यांच्याबरोबर आम्ही राहणार आहोत.
आता विधानसभेची निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे आदरणीय उमेदवार उमेदवार माननीय जयंतरावजी पाटील यांच्या प्रचाराच्या दरम्यान काँग्रेसच्या नावावर वेगवेगळ्या अफवा या ठिकाणी पेपरच्या माध्यमातून, बाईटच्या माध्यमातून पसरवल्या जात आहेत की काँग्रेस हा महाविकास आघाडीच्या विरोधात आहे. परंतु अशी कुठलीही गोष्ट नाही आहे, कारण आमच्या वरच्या नेत्यांनी आम्हाला अगदी निक्षून सांगितलेलं आहे की महाविकास आघाडीचाच प्रचार करावा. आमचे विश्वजित कदम साहेब असू देत, आमच्या महा राष्ट्रीय अध्यक्ष अलका लांबाजी परवा कोल्हापूरमध्ये आल्या होत्या, त्यांच्या त्यांनीही आम्हाला हा आदेश दिलेला आहे की आपण सगळ्यांनीच आदरणीय जयंतरावजी पाटील यांच्या प्रचारामध्ये सक्रिय असणं गरजेचं आहे. तर त्या पद्धतीनं काँग्रेसची भूमिका चुकीच्या पद्धतीनं मांडणाऱ्या लोकांच्या अफवांवर जनतेनं विश्वास ठेवू नये, कारण काँग्रेस हे माननीय जयंतरावजी पाटील यांच्या प्रचारामध्ये सक्ष सक्षमपणे काम करत आहे. आमचे बाळासाहेब दादा असू देत, राजेंद्र शिंदे दादा असू देत, आर आर पाटील साहेब असू देत, अकीब असू देत आणि आमच्या सगळ्या महिला प्रतिनिधी, आमच्या तालुका अध्यक्ष रंजना माळी असू देत, सोनम पाटील असू देत, सर्वच आमचे पदाधिकारी हे जयंत पाटील साहेबांच्या प्रचारामध्ये सक्रिय आहेत. महाविकास आघाडीने महिलांसाठी जे काही आजपर्यंत महिलांच्यावर या सरकारमध्ये अत्याचार झाले, अन्याय झाले. दीड हजार रुपयाचं प्रलोभन देऊन मतं वळवण्याचं काम हे भाजपचं सरकार करत असताना महाविकास आघाडीचा जाहीरनामा जर आपण पाहिला तर महिलांना सक्षम करण्यासाठी महालक्ष्मी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये, पा सहा सिलेंडर पाचशे रुपयेनं, तेल डाळ रेशन दुकानामध्ये उपलब्ध होणार आहे, महिलांना प्र प्रवास मोफत होणार आहे, महिलांच्या कर्करोगाच्या ज्या लसी आहेत त्या मोफत दिल्या जाणार आहेत, पंचवीस लाखापर्यंतचा विमा दिला जाणार आहे. तर महिलांना सक्षम करणारं आमचं हे सरकार आहे. त्यासाठी आमचं महिला काँग्रेस या सरकारचाच आणि या महाविकास आघाडीचाच प्रचार करणार आहे, हे मी या ठिकाणी निक्षून सांगतो.
मी अजित ढोले, अध्यक्ष, सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दल. आज वाळवा मतदारसंघामध्ये मी आता इथं उपस्थित आहे. इथे महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय जयंतरावजी पाटील इथं उभे आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणजे आज काँग्रेसचे जे काही लोकांनी विरुद्ध प्रचार केलेला आहे, परंतु काँग्रेस पार्टी ही काँग महाविकास आघाडीची मूलभूत अंग आहे आणि महाविकास आघाडीतल्या मूलभूत अंगाचे आम्ही पाईक आहोत. काँग्रेस पक्ष इथं सांगली सांगली जिल्ह्यामध्ये पूर्णतः महाविकास आघाडीचं काम करत आहे आणि त्याच पद्धतीनं वाळवा मतदारसंघामध्ये जयंतराव पाटील यांच्या पाठीशी त्यांनी राहावे याच्यासाठी मी आमचे तालुका अध्यक्ष
मतदारसंघातलाच आहे म्हणून
वाळवा मतदारसंघातलाच आहे.
संदीप संदीप मोहिते यांनासुद्धा आत्ता बोलवून घेतलेलं आहे आणि आम्ही सेवादलाच्या वतीनं काल विटामध्ये सुद्धा सदाभाऊ पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो. जतमध्ये आमचे विक्रमदादा सावंत तिथे राहिले आहेत. आम्ही सांगली जिल्हा काँग्रेस सेवादलाचा अध्यक्ष या नात्यानं जे सेवादलाचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की आपण महाविकास आघाडीचे एक अंगभूत आपण अंग आहे आणि त्यांनी सर्वांनी या महाविकास आघाडीतील जे राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा आपले शरद पवार गट आणि उबाठा या शिवसेनेच्या याला आपण सर्वांनी पाठिंबा देऊन तिथले उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करावे असं मी सर्व सेवादलाच्या पदाधिकाऱ्यांना सांगतो.
समडोळीचा मी इथला तालुक्यातलाच आहे म्हणून सांगा ना.
आणि मी स्वतः या इस्लामपूर वाळवा मतदारसंघातील कार्यकर्ता आहे आणि साहेबांचं काम अत्यंत चांगलं आहे आणि आपल्याला या जयंतराव पाटील हे आमचे पोषक ह्याच्यामध्ये त्यांचं मतदान वाढवण्यासाठी आम्ही सेवादल तत्पर आहे आणि मुख्यमंत्री रेसमधला ही व्यक्ती आहे आणि आम्हाला हे जयंत पाटील हे मुख्यमंत्री होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी आम्ही कळकळीने विनंती करतो की सेवादलच्या पदाधिकाऱ्यांनी जयंतराव पाटलांच्या पाठीशी राहावं आणि त्यांना निवडून आणावं.
मी ॲडव्होकेट आर आर पाटील, गेली पंचवीस वर्ष राष्ट्रीय काँग्रेसचं काम करतोय. आम्ही हा जे अलायन्स आहे, जे महाविकास आघाडीचं, त्याच्याबरोबर आम्हाला राहिलंच पाहिजे आणि तो स- आमच्या प्रोटोकॉल आहे, आमच्या काँग्रेसचं प्रोटोकॉल आहे, त्याप्रमाणे आम्हाला सर्व राहावं लागेल. म्हणून आम्ही या ठिकाणी जयंत पाटील साहेब हे उमेदवार आमच्या महाविकास आघाडीचे असल्यामुळे सर्वजण आम्ही एकत्र आम्ही जयंत पाटील साहेबांना पाठिंबा देत आहोत आणि त्यांना प्रचंड मताने निवडून आणणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी धनंजय कुलकर्णी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष, रोजगार व स्वयंरोजगार विभाग. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे सर्व सहकारी आणि नेते आदरणीय बाळासाहेब दादा असतील, राजेंद्र शिंदे असतील, अजित ढोले असतील, अकीब जमादार असेल, आर आर पाटील साहेब असतील आणि मी, इंडिया आघाडी हा देशाच्या पातळीवरचा संघटन आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी हे विधिलिखित ठरलेलं अभिवचन आहे आणि त्यामुळे या अभिवचनाला जागून आम्ही असं जाहीर करतो की इस्लामपूर मतदारसंघामध्ये इस काँग्रेसचा प्रचार राष्ट्रवादी काँग्रेसच्या साह्यानं आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा म्हणून आम्ही सगळे या ठिकाणी काम करत आहोत. धन्यवाद.
मी इस्लामपूर शहर काँग्रेस उपाध्यक्ष ॲडव्होकेट अकीब जमादार व आमचे सर्व मान्यवर यांनी आज आज आम्ही एकत्र बसण्याचं कारण एकच आहे की आज या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये प्रचार प्रचार चाललेले आहेत. त्यामध्ये आम्ही इस्लामपूर शहर काँग्रेस एकच सांगतो की आम्ही पहिल्यापासून इथं पस्तीस वर्ष बघित आलो आहे की इथं जयंत पाटील साहेबांनी काय विकास केला आणि जयंत साहेब जयंत साहेब सा जयंत पाटील साहेब हे इथं आमदार म्हणून गेले सात टर्म त्यांनी गाजवले आहे. पस्तीस वर्ष ते इथं काम केलेलं आहे आणि त्यांचा कामाचा विकासच हा इस्लामपूर शहर आपण बघितलं तर आपल्याला कळू इच्छितो. त्यामुळे आज आमच्या काँग्रेसमधले काही मंडळी की बाबा आम्ही अमुकला पाठिंबा दिला, आम्ही तमुकला पाठिंबा दिला, हे असल्या गोष्टींना बळी न पडता आम्ही आमच्या वरिष्ठांनी जो आदेश दिलेला आहे आणि जे विकास आघाडीचा काम करायचं आहे महा महाविकास आघाडीचा, त्यामुळे आम्ही एकत्र काम करत आहे आणि आम्ही महाविकास आघाडीबरोबर एकत्रितपणे काम चालू आहे आमचा. त्यामुळे एवढेच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी महिला काँग्रेस वाळवा तालुका अध्यक्ष रंजना माळी आणि आमच्या अम, महिला प्रदेश सरचिटणीस मनीषा रोटे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व वाळवा तालुका अ, सर्व वाळवा तालुक्यातील सर्व महिलांच्याकडून आमचा आज जयंतराव पाटील साहेबांना आमचा पाठिंबा.